होता आणि क्रिकेट मॅचसाठी खास खास Dinesh Tukrul sir commentary करत होते. इतकी छान कॉमेंट्री आणि त्यांना म्हणतात सुद्धा की व्हॉइस ऑफ कोकण. आणि ते जेव्हा कॉमेंट्री करतात तेव्हा ऐकतच राहावं असं वाटतं. म्हणजे इकडे मॅच सुरू आहे आणि इकडे ते बोलतात, तर मी त्यांच्याकडे बघतच असायचे. खूप छान मोटिवेट करणारे वाक्य, मध्येच शायरी, मध्येच काही ना काही, म्हणजे इतकं कमाल करतात ना ते. आणि मला रुपेश सर म्हटले देखील होते की तुम्ही एकदा ऐका आणि मी खरंच ऐकलं. खूप आवडली त्यांची कॉमेंट्री आणि सगळेच जण खुश होते. म्हणजे एक एनर्जी भेटते तसं काहीसं होतं. त्यांचा सुद्धा स्ट्रगल आम्हाला ऐकायला भेटला. खूप स्ट्रगल करून ते सुद्धा इथपर्यंत पोहोचलेत. ते स्वतः पोलीस ऑफिसर आहेत आणि ते करता करता आता ते त्यांची आवड जोपासतात. सो ते तर झालंच.
एक बहुत ही छोटा सा इवेंट था, लेकिन जिस तरह उन्होंने उसको कंप्लीट किया, अगर हम लोग एक्चुअली में आके यहाँ पे देखते नहीं थे और सिर्फ कमेंट्री सुनते तो ऐसा लगता था जैसे कोई रणजी ट्रॉफी चल रहा है।
आणि
So thank you so much sir. और
आज मी फर्स्ट टाइम भेटलोय. फर्स्ट टाइम मी त्यांना भेटल्यानंतर मला असं जाणवलं की ज्यावेळेस समालोचन यांचा मी ऐकत होतो त्यावेळेस असं वाटलं की जुन्या टायमाला ज्यावेळेस आपण रेडिओ ऐकत होते त्या पद्धतीचा रेडिओ आपल्यासमोर चालू चालू केलेला आहे आणि ते मी ऐकतोय असं वाटत होतं. एक एक शब्द, एक एक मुहावरे, एक एक कहावते, एक एक जे शब्दांची रचना आहे खूप जबरदस्त, मला खूप आवडली. आणि या आपल्या पूर्ण कोकणमध्ये त्यांचा आवाज पसरतो आणि मोठ्या लाईव्ह टुर्नामेंटमध्ये सुद्धा त्यांची ख्याती आहे. ते मी ऐकल्यानंतर मला खूप मनाला खूप बरं वाटलेलं आहे आणि सरांना भेटून भरपूर बरं वाटलेलं आहे. आणि पोलीस खात्यामध्ये कार्यरत असताना क्रिकेटला हे देणं, वेळ देणं भरपूर कमी होते आणि ते वेळ काढून ते क्रिकेटला या ठिकाणी महत्त्व देतात, क्रिकेटला वेळ देतात, त्यासाठी त्यांचा मनापासून आभार. Thank you so much Dinesh sir. आपली.
Dinesh sir आज आमच्या वार्षिक क्रीडा स्पर्धासाठी इकडे उपस्थित झाले होते. त्यांची कॉमेंट्री आम्ही पहिल्यांदाच ऐकली, पण ती एवढी भारी होती ना की आता दरवर्षीसाठी आम्ही सरांना बुक केलं. Thank you Dinesh sir.